महाराष्ट्र टेक्निकल एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक स्वर्गीय धोंडूमामा साठे यांची चौऱ्याऐंशीवी जयंती आज उत्साहात संपन्न झाली. या कार्यक्रमासाठी संस्थेचे चेअरमन पृथ्वीराज बाबा देशमुख, उपाध्यक्ष डॉक्टर प्रसाद केळकर, संस्थेचे सचिव सुरेंद्र चौगुले तसेच संस्थेचे सर्व अधिकारी, पदाधिकारी, सर्व शाळांचे विभाग प्रमुख व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात स्वर्गीय धोंडूमामा साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून झाली. संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर प्रसाद केळकर यांनी धोंडूमामा साठे यांच्या शैक्षणिक क्षेत्रातील कार्याचा आढावा त्यांच्या मनोगतातून व्यक्त केला. तसेच धोंडूमामा साठे यांच्या जन्मापासून ते त्यांच्या विचारांचा व त्यांच्या कर्तृत्वाचा आढावा, त्यांनी आपल्याला दिलेल्या वारसा, संस्थेसाठी त्यांनी केलेले अथक प्रयत्न या सर्वाचा इतिहास संस्थेचे सचिव सुरेंद्र चौगुले यांनी त्यांच्या मनोगतातून व्यक्त केला. सौ सना इनामदार, सौ विद्या जावीर, सौ प्राजक्ता कुलकर्णी या शिक्षकांनी शिक्षण क्षेत्रातील एका विषयाची निवड करून त्या संदर्भातील त्यांचे मनोगत या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त केले. अध्यक्षीय मनोगतामध्ये संस्थेचे चेअरमन पृथ्वीराज बाबा देशमुख यांनी सोसायटी अंतर्गत सुरू असलेल्या विविध शैक्षणिक उपक्रमाबद्दल, त्यांच्या यशस्वी घोडदौडीबद्दल अभिमानाने सांगितले. तसेच नव्याने सुरू करणार असलेल्या शैक्षणिक उपक्रमांची माहिती दिली. सर्व विभागाच्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या चांगल्या कामाबद्दल अभिनंदन व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छाही दिल्या. तसेच धोंडूमामा साठे यांच्या एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून येणाऱ्या जयंतीनिमित्त शिक्षण क्षेत्रामध्ये समाजाभिमुख कार्य करणाऱ्या व्यक्तीस शिक्षण महर्षी, थोर स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय धोंडूमामा साठे यांच्या नावाने पुरस्कार देऊन सन्मानित करणार असल्याचे संस्थेचे चेअरमन माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांनी घोषित केले. यानंतर कार्यक्रमाचे आभार सौ वैदेही कुलकर्णी यांनी मानले. कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ कीर्ती गायकवाड यांनी केले. या कार्यक्रमात संस्थेचे चेअरमन पृथ्वीराज बाबा देशमुख, उपाध्यक्ष डॉक्टर प्रसाद केळकर, सचिव सुरेंद्र चौगुले यांचे मार्गदर्शन लाभले.